बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर मी प्रवीण पाटील तुमच्यासोबत आहेत आणि स्वागत आहे तुमचं आज. आजची सकाळ आज जी आहे, तर मला माहिती आहे तुम्ही इथं नाही आहेत, परंतु व्हिडिओ पाहताना तुम्हाला तो फील यावा, तो अनुभव यावा असा एक प्रयत्न आहे बिंदासच्या वतीनं आमचा. तर सध्या चर्चेत असलेलं daman आणि दमनला आम्ही पहिल्यांदाच आलेलो आहोत. तर दमनमध्ये बऱ्याचशा गोष्टी बघण्यासारख्या आहेत, परंतु खास करून निसर्गावरती प्रेम करणारी जी काही मंडळी आहेत, जी काही लोक आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे एक प- पर्वणीचा विषय असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण दमनमध्ये आल्यानंतर कुठे थांबणार, कशा पद्धतीने कुठे जाणार किंवा या ठिकाणी तुम्हाला काय काय पाहायला भेटणार, या सगळ्या गोष्टीवरती आपण अगदी थोडक्यात चर्चा करणार. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. आणि आता सध्या सकाळची वेळ आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय की या ज्या लाटा आहेत समुद्राच्या, त्या लाटा आता हळूहळू देवका बीच जो आहे या बीचकडे येण्याचा प्रयत्न, त्यासाठी त्या उसळायला लागलेल्या आहेत. लांबच लांबपर्यंत अगदी आपल्या कॅमेऱ्याची नजर पुरणार नाही इथपर्यंत लाटा आहेत. आणि सकाळची वेळ असल्यामुळं रात्रीला आम्ही बारा साडेबाराच्या वेळेस इथं आलेलो होतो, तर रात्रीला ही सगळी खडकं उघडीच होती, रात्रीला पाणी नव्हतं इथं. परंतु आता बऱ्यापैकी या ठिकाणी पाणी पण यायला लागलेलं आहे. दुपारपर्यंत जिथे आपण उभा आहोत ज्या ठिकाणी इथे पण पाणी येणार आहे. आणि हा जो भाग आहे हा भाग पर्यटकांना इथे दुपारी येता येणार नाही अशा पद्धतीचा भाग आहे. आणि तिकडचा जर भाग बघितला, जरी तुम्हाला नजरेनं सकल भाग दिसत असला तर तो सकल नाहीये, इतका खोलीचा भाग आहे की इथं जर अगदी एखाद्या माणसाला जर लाटेनं ओढलं तर ते आतमध्ये घेऊन येईल आणि कुठं घेऊन जाईल याचा काही तपास नाही, खडकात अडकल की नाही हे पण सांगता येणार नाही. परंतु समुद्रकिनाऱ्यावरती फिरायला गेल्यानंतर आपण बऱ्याच बऱ्याचदा निष्काळजीपणाने वागतो, तसं वागलं नाही पाहिजे. पाण्याचा अंदाज ओळखून आपण तिथे जायला पाहिजे. आणि सकाळची वेळ असल्यामुळे आम्ही इथे येऊ शकलो, खरं तर भाग्यवान समजतो, कारण अशा पद्धतीचे नजारे खूप तुरळक लोकांना बघायला मिळतात, क्वचितच आपण म्हणूया. तिकडं जी माती दिसते, ओलसर माती जी दिसते, साधारणतः तिथपर्यंत पाणी असतं. आणि हे पाणी हळूहळू जसं रात्र होत जाईल तसं तसं पाणी पुन्हा कमी कमी होत चालतं. तर ही एक खासियत आहे. आणि तुम्ही बघताय ही जी खडकं आहेत पाण्यामुळे शेवाळलेली खडकं आहेत. इथे असा सहज पाय जरी ठेवला आपण तर इथून माणूस सरकू शकतो अशा पद्धतीचा खडक या ठिकाणी आहे. आणि महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, खास करून मुंबईच्या लोकांसाठी daman एक विशेष पर्वणी समजली जाते. दमनचा हा बीच, देवका बीचवरती सकाळच्या वेळेला कमी आणि संध्याकाळच्या वेळेला जास्त लोक असतात. तुम्ही बघता इकडं पूर्ण समुद्र किनारा आहे. हा जसं समुद्र समुद्र किनाऱ्याच्या बाजूला सिमेंटची जी पिलर आहेत, ही पिलर यावरती विद्युत रोषणाई केली जाते. आणि संध्याकाळच्या वेळेला खास करून तुम्ही भेट द्या. संध्याकाळी जनरली पाच ते सातच्या वेळेत जर तुम्ही भेट दिली तर तुम्हाला समुद्रही बघता येईल आणि संध्याकाळचं जे नाईट लाईफ आहे इथलं ते पण अनुभवता येईल. अशा पद्धतीचं हे एक आगळं वेगळं ठिकाण आहे. इथे बरेच पर्यटक मंडळी पण इकडं येत असतात आणि खबरदारी पण घेणं गरजेचं आहे. तर देवका बीच हा दमणमधला सगळ्यात पॉप्युलर बीच आहे. अनेक लोक जे आहेत ते इथे निसर्ग दर्शनासाठी येत असतात. जसं तुम्ही बघितलं इकडं बाजूला पण अजून पाणी नाही आहे, परंतु थोड्या वेळात तिथे पाणी येईल. कारण जसं आताची जी स्थिती आहे पाण्याची तर ती बऱ्याचशी मागं आहेत आणि आणखी काही वेळामध्ये म्हणजे तास दोन तासामध्ये बऱ्याच पुढं पाणी येऊ शकतं असं एकंदरीत वातावरण आहे. खूप दूरवरपर्यंत पसरलेला हा देवका बीच खरोखर पाहण्यासारखा विषय आहे. मित्रांनो, हा देवका बीचचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि खास करून आणखी एक गोष्ट सांगायची राहिली, इथं आल्यानंतर तुम्ही इथलं सी फूड ट्राय करायला हरकत नाहीये, परंतु यासोबतच राहण्यासाठी अगदीच तुम्ही बीचच्या जवळ जर आलात तर वेगवेगळ्या ठिकाणी हाऊसची व्यवस्था आहे आणि अगदी कमी म्हणजे हजार पंधराशे रुपयामध्ये चार ते पाच लोकांना एकत्रित थांबता येईल अशा पद्धतीची व्यवस्था इथे आहे. जेवणासाठी तुम्हाला बाहेर जाता येईल आणि ड्रिंकर्स जे आहेत त्यांच्यासाठी तर नो विषय, तो विषय बोलायचाच नाही असा विषय आहे. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला देवका बीचवरती अनुभवता येईल, पाहता येईल आणि निसर्गाचा मनमुराद आनंद घेता येईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्रतिक्रिया देऊन आपलं मत नक्की कळवा. धन्यवाद.